सांगलीमध्ये मायक्रो फायनान्स कंपन्यांची सीबीआय चौकशी करून त्या कंपन्या बंद करण्यात याव्यात या मागणीसाठी आज सांगली शहरामध्ये महिलांनी थाळीनाद आंदोलन केलं. सांगली शहर गोरगरीब आणि कष्टकरी वर्ग वास्तव्यात असणाऱ्या शहरांपैकी एक आहे. या वस्त्यांमध्ये मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या माध्यमातून महिला समृद्धीच्या नावाखाली महिलांचे बचत गट निर्माण करून त्यांना कर्ज देऊन महिलांकडून गुंडगिरी पद्धतीनं कर्जांची वसुली सुरू आहे. याच्या निषेधार्थ आज सांगलीमध्ये मायक्रो फायनान्स कंपन्यांची सीबीआय चौकशी करून त्या कंपन्या बंद करा या मागणीसाठी आज महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती थाळी आणि लाटणं मोर्चा काढला होता.
भरपूर महिलांचा सहभाग आहे आणि आम्ही ह्या मोर्चातून जर काही निष्पन्न नाही झालं तर आम्ही पुढे आणखीन आमची हे करू. पण आता ह्या मोर्चाला त्यांनी सहकार्य करून आम्हाला ह्याच्यातून बाहेर काढावं, या कर्जबाजारीपणातून बाहेर काढावं.
कलेक्टर साहेबांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी याचा विचार करून महिलांना आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं गोळा झालेलो आहे, तरी याचा गांभीर्याने विचार करून महिलांना निवेदन देत आहोत आणि याचा विचार करावा.